जरांगेंचा मुंबईतला मोर्चा थांबवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न. मुख्यमंत्री फडणवीसांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळे जरांगेंच्या भेटीला. आंतरवाली सराटीमध्ये मोर्चा पुढे ढकलण्याबाबत विनंती करणार. सव्वीस ऑगस्टच्या आधी तोडगा काढा, आधीच सांगितलं होतं. भाजपच्या आंदोलनापुढे ढकलण्याच्या आवाहनावर मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. मराठ्यांची मागणी रास्त असून आपण चुकीचे आहोत हे सरकारच्या लक्षात आलं असल्याचंही केलं वक्तव्य. लोकशाही पद्धतीनं कोणी आंदोलन करणार असेल तर सरकार कोणालाही रोखणार नाही, मात्र गणेशोत्सव हा हिंदूंचा सण आहे, त्यामध्ये कोणी विघ्न आणू नये. जरांगेंच्या आंदोलनावर मुख्यमंत्र्यांनी दिली प्रतिक्रिया. आम्ही बाप्पाला साकडं घालण्यासाठी मुंबईत येतोय, मनोज जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात प्रतिक्रिया. आमचं आंदोलन शांततेचं असेल याबाबत चार महिने आधीच घोषणा केल्याची प्रतिक्रिया. मनोज जरांगेंनी आपलं आंदोलन पुढे ढकलावं, भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांची जरांगेंकडे मागणी. मुंबईत गौरी गणपतीचं मांगल्य असताना जीवन मनोज जरांगेंनी आपलं आंदोलन पुढे ढकलावं, भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांची जरांगेंकडे मागणी. मुंबईत गौरी गणपतीचं मांगल्य असताना जनजीवनाची घडी विस्कळीत होईल, उपाध्यांनी केलं मत व्यक्त. सरकारनं एक रस्ता आम्हाला द्यावा, आरक्षणावर अंमलबजावणी पाहिजे यावर आपण ठाम, आता चर्चा नाही, अंमलबजावणी हवी. मुंबईतल्या आंदोलनावर जरांगेंची प्रतिक्रिया. जरांगे उपोषणवीर नाही, सलाईनवीर, लक्ष्मण हाकेंची जरांगेंच्या आंदोलनावर टीका. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या जरांगेंना एकदाही अटक का केली नाही, हाकेंचा सरकारला प्रश्न. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्वाची बैठक, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर राहणार का याकडे लक्ष. सलग दोन आठवडे शिंदेच्या गैरहजेरीत बैठक, एकनाथ शिंदेच्या गैरहजेरीवरून नाराजीची ही चर्चा. राज्यातील शिवभोजन थाळी कृती समितीचे मंत्रालयावर आंदोलन, मागील अनेक महिन्यांचं थकीत बिल न दिल्यानं आंदोलन, पोलिसांनी आंदोलकांना घेतलं ताब्यात. सेट निकालामध्ये दिरंगाई, पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांचं सेट भवनासमोर आंदोलन, परीक्षा होऊन दोन महिने उलटले तरी निकाल न लागल्यानं विद्यार्थ्यांमध्ये नाराजी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.